श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. लाईव्हवर कोणी असेल तर श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज सुट्टीचा दिवस आहे, रविवार, सगळे काम आवरले असतील, त्यामुळे ज्या कोणी मैत्रिणी असतील लाईव्हवरती त्यांना श्री स्वामी समर्थ. हाय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
गुड आफ्टरनून सर्वांना. श्री स्वामी समर्थ. लाईव्हवर असेल तर श्री स्वामी समर्थ म्हणून लिहा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना गुड इव्हिनिंग, गुड आफ्टरनून सर्व मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांना मानत असाल तुम्ही तर श्री स्वामी समर्थ म्हणून कमेंट करा. स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. लाईव्हवर कोणी मैत्रीण असेल तर श्री स्वामी समर्थ म्हणून कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सर्व मैत्रिणींना लाईव्हवर कोणी असेल तर श्री स्वामी समर्थ सर्व मैत्रिणींना. कुणाला सपोर्ट हवा असेल चॅनलला तर श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ. चॅनलला सपोर्ट हवा असेल तर श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ज्याचं कुणाचं छोटं चॅनल असेल त्यांनी श्री स्वामी समर्थ लिहिलं तरी चालेल, त्यांच्या पण चॅनलला सपोर्ट केला जाईल. श्री स्वामी समर्थ सर्व मैत्रिणींना. श्री स्वामी समर्थ. ज्यांचं छोटं चॅनल असेल त्यांना सपोर्ट हवा असेल चॅनलला तरी पण श्री स्वामी समर्थ लिहिलं तरी चालेल. श्री स्वामी समर्थ. नाहीतर चॅनल सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ लिहा, तरी पण तुमच्या चॅनलला सपोर्ट केला जाईल. श्री स्वामी समर्थ सर्व मैत्रिणींना.
श्री स्वामी समर्थ. कारण की लेडीजनेच लेडीजला मदत करायची असते, त्यामुळे कुणी लेडीजचे कमी सबस्क्राईब असतील तर त्यांनी सपोर्ट हवा असेल तरी पण श्री स्वामी समर्थ लिहा. त्यांना पण सपोर्ट केला जाईल चॅनलला. ज्यांना कुणाला सपोर्ट हवा असेल चॅनलला तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ लिहिलं तरी पण चालेल. इथं लाईव्हवरती कमेंट नाही केली तरी चालेल. श्री स्वामी समर्थ सर्वांना, सर्व मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्व मैत्रिणींना. गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. ज्या छोटे चॅनल असतील ज्या मैत्रिणींचे, त्या मैत्रिणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ लिहा, म्हणजे तुमच्या चॅनलला सपोर्ट केला जाईल. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ सर्व मैत्रिणींना. आपले दररोजचेच कामं चालू असतात, परंतु रविवारी सुट्टी असते सर्व मैत्रिणींना. श्री स्वामी सर्व मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. ज्यांचं कुणाचं छोटं चॅनल असेल, सबस्क्राईब कमी असतील, त्यांनी श्री स्वामी समर्थ लिहिलं चॅनलवर तरी चालेल, सपोर्ट केला जाईल. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, गुड आफ्टरनून. श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण श्री स्वामी समर्थांना मानत असाल तर श्री स्वामी समर्थ कमेंट केली तरी पण चालेल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.
हाय मैत्रिणींनो. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, गुड आफ्टरनून. तुमचं पण चॅनल छोटं असेल, कमी सबस्क्राईब असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून हाय पाठवा, नाही तर श्री स्वामी समर्थ लिहा. सपोर्ट केला जाईल तुमच्या चॅनलला पण. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, good afternoon. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth मैत्रिणींनो. श्री स्वामी समर्थ. सर्व मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. ज्या मैत्रिणींचं छोटं चॅनल असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ लिहिलं तरी चालेल, त्यांच्या चॅनलला सपोर्ट दिला जाईल. श्री स्वामी समर्थ सर्व मैत्रिणींना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? Good afternoon. Good afternoon. Shri Swami Samarth.
स्त्रियांनी थोडा तरी वेळ स्वतःसाठी काढला पाहिजे. घरातल्या सर्वांसाठीच ती काम करत असते, परंतु स्वतःसाठीही तिने थोडासा वेळ काढणे गरजेचे आहे व स्वतःसाठीही लक्ष देणे गरजेचे आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, good afternoon. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.